लव जिहाद लँड जिहादचे वळवळ बंद करा, नितेश राणे कडाडले. Chandrapur येथील गांधी चौक येथे सकल Hindu समाज चंद्रपूरच्या वतीनं Hindu धर्मसभेचे आयोजन. कायद्याचे पालन करावे अशा अधिकाऱ्यांना दिल्या सूचना. गोहत्या करणाऱ्यांना सोडणार नाही, नितेश राणेंनी गांधी चौकातच दिला इशारा. चंद्रपूरच्या Hindu धर्मसभेत नेमके काय म्हणाले Nitesh Rane, चला पाहूया संपूर्ण भाषण.
वेळेत अगर या दाढीवाल्यांनी बंद केली नाही तर तुमच्या पाकिस्तानमध्ये बसलेला अब्बा पण तुम्हाला ओळखणार नाही, अशी अवस्था तुमची आम्ही करून टाकू, अशी अवस्था करून टाकू. फार वळवळ सुरू आहे. एक या माझ्या एक Hindu बहिणीचा लव जिहादच्या निमित्ताने एक व्हिडिओ माझ्यासमोर आला. निषाद तिचं आडनाव आहे, पूर्ण नाव घेणार नाही, निषाद नाव आहे, आडनाव आहे. तिचा व्हिडिओ आला. बिचारीचा वय काय, कसा तिचं आयुष्य खराब केलं जात आहे, काय तिच्या व्हिडिओ मध्ये बोलते, तो कोण जिहादी मानसिकताचा नालायक, तिच्या काय प्रे तिला प्रेमात काय पाडतो आणि मग तिच्याशी जे काय संबंध ठेवल्यानंतर तिच्यावर जोर जबरदस्ती सुरू होते. कोण कुठे वळवळ करताय, कोण कोणाची दाढी कुरवळतोय, कोण कोणाची अवेळीची बिर्याणी खातय, तर त्या लोकांना बिर्याणी पचणार नाही एवढं तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. जिरणारच नाही, ढेकरच निघणार नाही. म्हणून उगाच आम्ही सरकारमध्ये असताना करून दाखवू, नाही वळवळ करायला देणार या हिरव्या सापांना. खूप मजा मारली तुम्ही लोकांनी महाविकास आघाडीच्या टायमाला. सगळे अब्बा होते तुमचे सगळे सरकारमध्ये तेव्हा, सगळे नाटकं होते, पाकिस्तान जिंदाबाद बोले होते तेव्हा महाविकास आघाडीच्या टायमा. आता नाही, आता मस्ती करायची नाही. अहो हा धक्कादायक प्रकार विषय. प्रशासनाला मी सांगेन जरा डोळे उघडा. तुमच्या Chandrapur शहरामध्ये तर बावीस लँड जिहादचे प्रकरण मला माहिती आहेत, बावीस. कशा आहे तिकडे लँड जिहादचे विषय, कोण संरक्षण देत आहे, कशाला संरक्षण दिलं जात आहे? लँड जिहाद करून आमच्या Hindu समाजाची जमीन व्यापायची, तिथे त्या उगाचे थडगे उभे करायचे आणि मग हवेळी शुक्रवारी यांचे गॅस सिलेंडर वरती येणार.
या रॅलीमधून चंद्रपूरकरांसाठी सुधीर मुनगंटीवार यांनी काय विश्वास व्यक्त केला ते पाहूयात.
हा, कशाला सहन करायचं? तुम्हाला बांधायचं तुमच्या अधिकृत जागा घ्या, पैसे खर्च करा आणि मग काय बांधायचं तिथे बांधा. काय बांधायचंय तर सगळे काय सरकारच्या जमिनीवरच तुम्हाला नाक मरडायचं आहे, सगळे काय सरकारच्या जमिनीवरच तुम्हाला तुमचे पीर वीर बाबा तिथे आणायचे, दुसऱ्याला जागा भेटत नाही त्या पीर बाबांना तिथे. हा?
घरात आणून देतील परवानगी आमच्या घरात, घरी येऊन देत देतील. घ्या घ्या काढा हा जरा बघा लवकर काढा, पहिले दिवसभर काढा, काही हरकत नाही. फिरवा डुक्कर सगळे, काय हरकत नाही. काय मग काय होणार? तोच कायदा तुमच्या धर्मासंदर्भात लावला तुम्हाला आवडेल? मग तुम्ही मोठ्या तक्रारी करता, मग माझ्या नावाने मोठ्या शिव्या देत बसता. हे Nitesh Rane झेल उगलताय. अरे तू आम्ही आमच्या धर्माच्या कडे तुम्ही अगर वाकड्या नजरेने पाहत असाल तर मग जजमेंट आली आहे. पोलीस बांधवांना डिपार्टमेंटला सांगीन आवर्जून वाचा, किंवा असले तर पोलीस स्टेशनच्या बाहेर फलक लावून टाका जजमेंटचा. सरळ स्पष्ट लिहिलंय, पहिल्या भोंगे पाच वेळा वाजत कुठे वाजत असतील तर पहिलं वॉर्निंग द्या. वॉर्निंग द्या, त्यानंतर हे सुधारले नाही ते तर सुधारणारच नाही, नालायक आहेत सगळेचे सगळे. सुधारले नाही तर भोंगे काढून टाका आणि या लोकांवर कारवाई करा. सरळ स्पष्ट हायकोर्टचा नियम आहे. म्हणूनच तर Chandrapur ला आलो आहे ना. उगाच मला ती मोठी जीप दिली नव्हती, हिंदूंचा गब्बर असाच फिरतो. मग वाटलं पाहिजे ना कशा बेळ्याला एक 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 आतमध्ये जात होते. म्हणून आपल्याला सांग, या सगळे आज सरकार म्हणून तुमच्याशी बोलायला आलो आहे, काही चिंता करू नका. आता काय आंदोलन बिंदोलन, आता काय मोर्चे बिर्चे काढण्याचा काही तापत पडू नका. आमच्याकडे फक्त माहिती पोहोचवा, आम्हालाही प्रशासनाला आजमावायचं. आम्ही कायद्यानुसार बोलतोय, कोणाला बेकायदेशीर गोष्टी बिलकुल करायला सांगत नाही, गरज नाही राज्यामध्ये. नियम तो बिलकुल तोडू नका, पण जे नियम लावून दिलेले आहेत ते नियम फक्त पाळा, आमचं एवढंच म्हणणं आहे. कायदा जसा आम्हाला लागतो तसा त्यांनाही लागतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय जय श्रीराम.
श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.